Sindhudurg जिल्ह्यातला कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघ हा कायम चर्चेत राहणारा मतदारसंघ आहे. नारायण राणे यांचं राजकीय अस्तित्व हे कायम या मतदारसंघातल्या निकालावर अवलंबून असतं. याच मतदारसंघामध्ये नारायण राणे यांचा मागच्या वेळेला विधानसभेला पराभव झाला आणि वैभव नाईक शिवसेनेचे आमदार म्हणून पुढे आले. सध्या या मतदारसंघामध्ये नारायण राणे यांचे ज्येष्ठ पुत्र माजी खासदार nilesh rane हे विधानसभेसाठी जोरदार तयारी करताना दिसत आहेत. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकांमध्ये नारायण राणे यांचा या मतदारसंघातनं मोठा विजय झाला. त्यामुळे राणे गटाची ताकद या मतदारसंघामध्ये वाढलेली आहे. असं असताना शिंदे गटाचा कार्यकर्ता मेळावा या मतदारसंघामध्ये पार पडला. ठाण्यातले eknath shinde यांचे अत्यंत निकटवर्ती मानले जाणारे नेते रवींद्र फाटक यांनी कार्यकर्त्यांना यावेळी संबोधित केलं. त्यावेळेला बोलताना रवींद्र फाटक यांनी एक महत्त्वाचं विधान केलं. काय म्हणाले रवींद्र फाटक, ऐकूया.
महत्त्वाचा निर्णय झाला आहे.
महत्त्वाचा निर्णयमध्ये येणारी विधानसभा आहे, त्या माध्यमातून ही जी कुडाळ मालवण जी विधानसभा आहे ती शिवसेनाच्या माध्यमातून वरून आदेश असल्यामुळे सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknath shinde साहेबांनी या सर्व पदाधिकाऱ्यांनी मागणी केली की ही विधानसभा आपल्या शिवसेनेला मिळावी, म्हणून त्याचा आढावा बैठकसाठी मेन पदाधिकाऱ्यांच्या बैठकीसाठी मी उपस्थित होतो.
जिल्ह्यातले 3 विधानसभापैकी किती वर दावा ठोकताय तुम्ही सध्या?
नाही, तीनमध्ये आमची सावंतवाडी तर आमचीच आहे, ही पण आपलीच आहे ना, तर त्याच्यामुळे ही शिवसेना लढली होती, धनुष्यबाणावरती लढलेली असल्यामुळे ही सीट इथल्या पदाधिकाऱ्यांची, जिल्ह्याच्या सर्व कार्यकर्त्यांची मागणी आहे की जी लोकसभेला आपण BJPला दिल्यामुळे ही सीट आपल्याला मिळावी या जिल्ह्यामध्ये.
रवींद्र फाटक यांनी कुडाळ मतदारसंघावरती शिवसेनेचा दावा ठोकताच भाजप गटाला आता खडबडून जाग आली आहे. भाजपचे जिल्हाप्रमुख प्रभाकर सावंत यांनी रवींद्र फाटक यांचा दावा फेटाळून लावताना जिल्ह्यातल्या तिन्ही विधानसभा मतदारसंघांमध्ये भाजपची मोठी ताकद आहे, त्यामुळे भाजपला फाटक यांच्या वक्तव्याची चिंता नसल्याचे सांगितले.
नाही, प्रत्येक पक्षाला त्याचं जिथे जिथे काम सुरू आहे तिथे उमेदवारीवर दावा करण्याचा अधिकार आहे, त्याप्रमाणे त्यांनी केली असावी. पण महायुतीमध्ये ज्या काही जागा वाटपाचा निर्णय होईल तो आपले सगळे वरिष्ठ घेतील, त्याच्यासाठी एक समिती आहे आणि हे सगळे निर्णय वरती होत असतात. त्यामुळे कोणी असा दावा केल्यामुळे त्या काय ती दावेदारी काही निश्चित होत नाही. पण त्याच्या पलीकडे जाऊन जर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बघितलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पूर्ण तिन्ही विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टीचं प्राबल्य आहे. भारतीय जनता पार्टीने मोठ्या प्रमाणात संघटन आपलं उभं केलेलं आहे. त्यामुळे उमेदवारी देताना या सगळ्या गोष्टीचा विचार केला जातो. त्यामुळे कोणी दावा केला तर त्याची घाबरण्याची गरज नाही. आमचंसुद्धा काम त्या ठिकाणी तिन्ही मतदारसंघामध्ये चांगल्या पद्धतीने चालू आहे आणि काम किती चांगलं आहे हे लोकसभेच्या निमित्ताने आपण किंवा पदवीधरच्या निमित्ताने पुन्हा एकदा आपण सिद्ध केलेलं आहे. त्यामुळे त्यांचा एक तो अंतर्गत प्रश्न आहे. संघटनेच्या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांना दिलासा देण्यासाठी केलेलं वक्तव्य असेल किंवा कोणत्याही प्रकारचं असेल तर भारतीय जनता पार्टीला अशा वक्तव्याची काही चिंता नाही.
अजून जागा वाटप झाले नसले तरी महायुतीतल्या या दोन पक्षातल्या दोन नेत्यांच्या विधानामुळे सारं काही आलबेल नसल्याचे संकेत मिळतात. जागा वाटपाच्या वेळेला कुठल्या पक्षाला कुठल्या नेत्याला हा मतदारसंघ मिळणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. याकडेच सगळ्यांचं लक्ष लागलेलं असेल.